यानंतर येत आहेत आजच्या कार्यक्रमाच्या मुख्याध्यापिका शिवानी घुगे मॅडम.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री दराडे सर असतील, पुन्हा आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे Bhise sir, MV sir, Nagare sir आणि महाजन सर असतील. तेव्हा आम्ही एवढे उत्सुक होतो की आमचा School Day, माझी तर एवढी घालमेल होती की आई मी प्रिन्सिपल होणार आहे, आई मी प्रिन्सिपल होणार आहे, मला चांगली साडी पाहून ठेव, मला चांगला काहीतरी गळ्यात घालायला हार पाहून ठेव, मी चांगली दिसली पाहिजे सगळ्यात अशी, असं मला वाटायचं. पण दुसरा विचार केला की असं एखाद्या वेळेस असं वाटायचं किती ओझं आहे आपल्या डोक्यावर, आपण प्रिन्सिपल होणार आहेत म्हणजे आपल्याजवळ किती जबाबदाऱ्या आहेत. आणि खरंच आज मला कळालं, सॅल्यूट आहे सरांना, कारण माझं एवढं आज अंग दुखायले, इकडे यायचं, पिरियड संपला की इकडे यायचं, सर्व शिक्षक क्लासवर गेले का नाही हे पाहायचं, काही सेवक त्यांना मीटिंगसाठी खुर्च्या सेट करा असं सांगायचं, पाय असे दुखून दुखून चालले सगळे, असं कळलं काही, जेवताना तर असं काहीच कळत नव्हतं, सगळं घाबरल्यासारखं वाटायचं. आम्ही आलो, शाळेत आलो, मला असं वाटू लागलं किती कुंटलाचं वजन माझ्या डोक्यावर आहे काय माहीत. मग शाळेत आल्यावर मी MV सरला भेटले. पहिले तर दराडे सरला आधी पाहिलं, डोळ्यात असं सरला पाहिलं की सर असे एकदम म्हणजे मोकळे होते. सर रोज कामाच्या गडबडीत असतात, सरांना रोज कामाचं टेन्शन असते, त्यांच्या मनात विचार चालू असतात कामाचे, तर ते मला आज काहीच जाणवत नव्हतं. मला असं वाटू लागलं की खरंच आज माझ्यावर सगळंच दिलं गणू टाकून, आज मग काही खरं नाही. काल रात्री खरं तर मी शिकवण्याची जास्त तयारी केलीच नव्हती. सरांनी सांगितलं, मला वाटायचं मला येते येते वाटायचं, पण काल मी असंच आरशासमोर जसं सरांनी सांगितलं शिकवण्याची प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करायला गेले, मग मला तोंड दिसलं की मला हसू आलं. म्हणलं मी काही शिकवू शकत नाही, म्हणलं किती जरी असं डेअरिंगनं जरी गेले तरी शिकवू शकत नाही म्हणलं. मग जरासं पप्पासोबत बोलल्यावर पप्पांचं जरासं मार्गदर्शन केलं, सांगितलं की तू असं असं बिहेव कर तिथं, असं वाग, ह्या ह्या चुका करू नको, काही मार्गदर्शन केलं, असं बोल तिथं भाषणात काही पॉइंट दिले आणि त्या पॉइंटला मी फॉलो केलं. मला क्लासमध्ये गेल्यानंतर जमलं शिकवायला. खरं तर माझा 10वीच्या वर्गावर मॅथ्सचा पिरियड नव्हता, पण आपल्या आजच्या शिक्षिका माया मॅडम यांची ऐन टायमावर तब्येत बिघडल्यामुळं मला तिथं जाण्याची वेळ आली. तिथं अचानक गेली, मला काही कळलं गेलं की नेमका विषय कोणता शिकू. मी त्या वर्गात शिकते, सानप सरांनी आमचा दोनच चॅप्टर राहिलेत आमचे मॅथचे शिकवायचे, जास्तीत जास्त सिलेबस कव्हर केलाय, पण मला एवढं कळेना गेलं की एवढ्यानं मी याच्यातलं काय शिकू. जे दोन चॅप्टर आमचे शिकवायचे राहिले, शिकवलेलं घेतल्यावर तर मग काही खरंच नव्हतं, पण जे शिकवलं नाही ते मी घ्यायचं ठरवलं. मी अरिथमॅटिक प्रोग्रेशन हा प्रथम सत्र, द्वितीय सत्रातला चॅप्टर निवडला, नाव टाकलं, पण तेवढ्यात देवान मायावर कृपा केली, माया मॅडमची तब्येत बरोबर झाली आणि माया मॅडम आल्या. मी वर्गात गेले, सगळ्यांनी गोंधळ घातला. सर्वात पहिले सांगितलं मी की बाबा तुम्ही शांत बसा. छडी हातात घेतली, मारण्याची धमकी दिली. मी तर काही हिंमत होत नव्हती मारण्याची. मग काय मी त्यांना सांगितलं, मारण्याची धमकी दिली तर ते दबकले जरा. त्यांना वाटलं खरंच मारते का नाही, कारण जरा जोरात मोठ्या आवाजात सांगितलं होतं. त्यांनी ऐकलं, बोर्डवर फळ्यात पाठाचं नाव लिहायला गेले, ते पुन्हा गोंधळ चालू झाला. फिरले थोडी, डोक्यावरचं टेन्शन घातलं, जाऊ द्या म्हणलं, शिकू द्या जसं होईल तसं, कारण आपण ऐन टायमावर आलेलो आहे. झालं, माया मॅडम दिसल्या, टेन्शन गेलं, आले बसले. त्यानंतर माझा आठवा ब वर पिरियड होता. त्या वर्गावर जेव्हा मी गेले ना, विद्यार्थ्यांनी चांगलं माझं स्वागत केलं. त्यांनी मला जास्त बेजारही नाही केलं. एक दोन विद्यार्थिनी होत्या, त्यांनी मला क्वेश्चनही विचारले, मी त्यांना आन्सरही दिले, त्यांना माझं शिकवलेलंही समजलेलं, विचारलं, शिकवलंही. मला याचं वाईट वाटते की माझा तिसरा नंबर आला, कारण मी घरून पप्पाला सांगून आलते की पप्पा मी पहिला नंबर घेऊन येते. पप्पा म्हणले हो हो ये, पण माझा तिसरा नंबर आला असं मला वाईट वाटते, पण जाऊ द्या, होत असते असं. आजचा शिक्षक दिन, आज मी मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर बसले, सरांनी माझ्यासोबत फोटो घेतला, मला भारी वाटलं. सरनं आपलं माझ्यासोबत फोटो घेतला, KP sir आलते, त्यांनी माझ्यासोबत फोटो घेतला. मला असं वाटलं लागलं बापरे किती भारी आहे ना. मग असं लय भारी वाटलं. मग असं वाटलं की काही नाही वाटते असं. पुन्हा आपले लिपिकही भारी होते, ज्या ज्या सूचना सांगितल्या त्या त्या लिहू लागले. आपले सेवकांनी ती बेल मी एक दोन वेळा वाजवली, कोणीच येईना. मी ती ते रिंग रिंग ते तर वाजू लागलं, पण त्यांना कोणीच येईना. ते वाजवायले आदळून आदळून तरी कोणीच येईना. जेव्हा मी बाहेर आले तेव्हा इथून मी सेवकाला नेलं आणि म्हणलं मला पाणी द्या. मग त्यानं मला पाणी वगैरे दिलं, कारण मला तहान लागली होती ना, आज माझा हक्क होता त्यांना पाणी मागण्याचा. मग मी त्यांना पाणी मागितलं, त्यांनी मला पाणी दिलं, मी पेलं. त्याच्यानंतर जे आजचे सेवक मामा आहेत आपले वेदांत मामा, यांनी सूचनाही सगळं पूर्ण वर्गाला पुरवल्या आणि आजचे लिपिक अभिषेक सर त्यांनीही चांगल्या प्रकारे मला साथ दिली. आजचे आपले वसतिगृह अध्यक्ष साईनाथ सर यांनीही खूप चांगल्या प्रकारे साथ दिली आणि सर्व माझे शिक्षक मित्र यांनीही मला, मित्र आणि मैत्रिणींनी यांनीही मला खूप चांगल्या प्रकारे साथ दिली. ऐन वेळेवर कोणाची या वर्गावरची त्या वर्गावर जाण्याची वेळ आली, कोणी आलं नव्हतं, कोणी आलतं, सगळ्यांनी सगळं ऍडजस्ट करून घेतलं. आता बोलायचं झालं, माझं आजचं पद मुख्याध्यापक. मुख्याध्यापक होणं काही सोपं नाही, कारण त्यांना एवढ्या जबाबदाऱ्या असतात, कधी कुठं जावं लागेल सांगता येत नाही. कारण मलाच कळालं 10वीच्या वर्गावर कसं जावं लागते, तर अचानक अचानक 2-3 सूचना दिल्या मी. त्यानंतर मीटिंग बोलवली एक, तिथे प्रश्न पडले आता इथं काय बोलू. मला एकटीलाच तिथं बसवलं, तिथं मग एकटीचीच खुर्ची, खुर्ची जडच्या जड होती, मागं होईना गेली पुढे होईना गेली, पण मात्र भारी वाटलं. मग सरांनी थोडं सांगितलं, बोल घाबरू नको, बोलले मी, झालं तिथलचं. त्याच्यानंतर मी सर्वांना सांगितलं आता आपल्याला 10-15 मिनिटं फ्रेश व्हायला टाइम द्यायला, कोणीच उठेना. मग सरांनी मला विचारलं, तू तर यांना सूचना दिली ना की उठ म्हणून, तेव्हा जेव्हा पुन्हा मी त्यांना सांगितलं की तुम्ही इथून उठा, आता आपल्याला फ्रेश होण्यासाठी थोडा वेळ दिलेला आहे. मग आम्ही सगळे उठलो, असं थोडं फ्रेश झालो, पाणी वगैरे पिलं. नंतर आमचं जेवण. आजच्या जेवणासाठी पंडित मामाला आणि त्यांना मदत करणाऱ्या आपल्या आजच्या स्वयंपाकी यांनाही खूप धन्यवाद, कारण त्यांनी आज खूप रुचकर स्वयंपाक तयार केला होता आमच्या स्वयंशासन दिनाबद्दल. पंडित मामाला खूप धन्यवाद. पंडित मामा खूप खूप thank you तुम्हाला. त्याच्यानंतर आज मुख्याध्यापक होणं एवढं कठीण असते की मी शब्दात काय काय बोलू असा मला प्रश्न पडलाय. त्याच्यामुळं मी त्यांच्यावर एक अशी कविता सांगते. शाळेचा आत्मा म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक, शाळेचा आत्मा म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक. शाळेसाठी अविरत धडपडणाऱ्या आपल्या मुख्याध्यापकांसाठी ही कविता, आपल्या मुख्याध्यापकांसाठी ही कविता. सोपं नसतं रे शाळेचा मुख्याध्यापक होणं, सोपं नसतं रे शाळेचा मुख्याध्यापक होणं. आईच्या मायेने प्रत्येकाला समजावणं, आईच्या मायेने प्रत्येकाला समजावणं, कधी रागवणं कधी मायेने समजावणं, मनात नसलं तरीही कोणावर रागावणं. नाराज होतात काही, नाराज होतात काही किती राहणार नाही, नाराज होतात काही किती नाराजगी फार काळ राहणार नाही. मुख्याध्यापकांना त्यावेळी वाईटही वाटतं, मुख्याध्यापकांना त्यावेळी वाईटही वाटतं. सर्वांचे हित त्यांना मनात धरावे लागतात, सर्वांचे हित त्यांना मनात धरावे लागतात. इच्छा नसली तरी कोणावरही रागवावंही लागतं, कोणावरही रागवावंही लागतं. काही सन्माननीय शिकता एखाद्या कधी कधी एखाद्या काही कार्यक्रमाची आपण घ्यायचं असं ठरवलं, त्याची व्यवस्था करण्यासाठी कधी जर शिक्षक आपल्या म्हणजे ठप्प बसलेले असतील, कधी त्यांनी जर आपल्याला साथ दिली नाही, तर आपण तो कार्यक्रम कधीच पार पाडू शकत नाही. कारण आज मला कळालं, जेव्हा मी तिथं अचानक एक मीटिंग बोलवली, तेव्हा इथं काही सहाव्या पिरियडवरचे शिक्षक इथं बसले होते, त्यामुळे तिथं आम्हाला खूप वेळ बसावं लागलं. तेव्हा ते आल्यानंतर आम्ही आमची मीटिंग घेतली. काही सन्माननीय शिक्षक असतात जेव्हा गप्प, काही सन्माननीय शिक्षक असतात जेव्हा गप्प, शाळेचा कारभार तेव्हा होऊन जातो ठप्प, शाळेचा कारभार तेव्हा होऊन जातो ठप्प. आणि खरंच सर रोज कशी शाळा सांभाळत असतील ना, त्यांचं त्यांनाही माहीत. एवढं बोलून मी माझे दोन आणि खरं आभार मानायचे राहिले ते म्हणजे एकदम घालमेल घालणारे आमचे MV sir आणि आमचे महाजन सर. त्यांनी त्यांचे एवढे मोलाचे पिरियड, 10वीवरचे MV सरांनी मॅथचे पिरियड आणि 10वीवरचेच महाजन सरांनी सायन्सचे पिरियड बुडवून आमचा स्वयंशासन दिनाची आमची तयारी करून घेतली सर्वांची. आता सरांनी मला सांगितलं, "तू प्रिन्सिपल." मी त्याच हवेत. आता मी प्रिन्सिपल, मला काहीच माहित नाही. आता दुसऱ्या दिवशी प्रार्थनेला मुली तयार करायच्या म्हणून, तेव्हा तर माझ्या काही तयार नव्हत्या, पण सरांनी जेव्हा मला विचारलं, तेव्हा मी संचिता, सिद्धी आणि ती अनुराधा या तिघींची नावं सांगितली. तेव्हा मागून लगेच ममता म्हणली, "ए तू कव्हा म्हणली ग? ए तू कव्हा म्हणली ग?" म्हणलं, "माय म्हणली मी." मनानच म्हणलं, म्हणले मी. मनान मी म्हणून टाकलं की अगं मी म्हणले म्हणून. मग सरलाही कळालं की ही म्हणली नाही. मग सरला म्हणलं, "सर, मी आज म्हणते." मग त्या तिथं त्या खेळू लागल्या, त्या ते आहे त्याच्यावर जिमवर तिथं खेळू लागल्या. मग मी त्याला सांगितलं की उद्या तुम्हाला म्हणायचंय. त्या म्हणल्या, "हो, आम्ही म्हणतो." अशी तयारी झाली. त्यानंतर सरांनी सूत्रसंचालनाचंही मला सांगितलं, कोणाकडे तरी देऊन टाक. मग मी या दोघींकडे देऊन टाकलं. आणि खरं तर आमचा स्वयंशासन दिन झालाय हे सर्वांना कळवण्यासाठी आणि आम्हाला गाजवण्यासाठी प्रयत्न घेणारे आमचे श्री Poghe सर यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि जेव्हा आमचा हा व्हिडिओ यूट्यूबला सर रिलीज करतील, तेव्हा सगळ्यांनी त्याचं स्टेटस ठेवायचे आणि सगळ्या ग्रुपला पाठवायचे, कारण आम्ही गाजलो पाहिजे आणि मी प्रिन्सिपल झाले हे पण सगळ्याला कळालं पाहिजे. आणि खरं तर जेव्हा आपला हा व्हिडिओ रिलीज होईल ना, तेव्हा सर्वांनी व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा आणि Poghe सरांचं चॅनल गाजवा. धन्यवाद.